मित्रांनो 65,000 रुपये घेऊन या. किती? फक्त 65,000 रुपये घेऊन या. आणि Maruti Suzuki Swift Dzire number पण लक्षात ठेवा मित्रांनो, MH 02 WA 7570 गाडी नंबर आहे मित्रांनो. हे 65,000 रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire VDI घेऊन जा. हे पण 1,60,000 रुपये भरा आणि 2017ची Maruti Suzuki Swift, Maruti Suzuki Ertiga घेऊन जा. 2 लाख रुपये घेऊन यायचं आणि मारुती सुझुकी Ertiga 2016 वो भी फर्स्ट ओनर घेऊन जायचा. फक्त फक्त घेऊन यायचा 85,000 रुपये घेऊन यायचा. फक्त 85,000 रुपये घेऊन या आणि हुंडाई वरना घेऊन जा, ते पण MH 20. 60,000 रुपये घेऊन या आणि मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर घेऊन जा मित्रांनो. हे आपली जबान आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये 50,000 60,000 रुपये घेऊन या आणि Maruti Suzuki Swift Dzire, Swift VDI, Maruti Suzuki Swift VDI MH 20 घेऊन जा. 2 लाख 1,60,000 रुपये भरा मित्रांनो आणि Ertiga घेऊन जा 2017ची, वो बी MH 12 मध्ये, नॉन मुंबई पासिंग.
किती देणार आहे?
फक्त 1,60,000 रुपये भरा मित्रांनो. जय महाराष्ट्र मित्रांनो, ड्रीम्स ऑटोमॉलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ड्रीम्स ऑटोमॉल आज तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले बरेच गाड्या आपल्याकडे, कमीत कमी 50 गाड्याचा स्टॉक आहे. तर आपण एक एक करून गाड्या पाहत आहे. व्हिडिओ चालू करण्यावर आपण तुम्हाला माझे ऑफिसचा ॲड्रेस सांगतोय. ऑफिसचा ॲड्रेस आहे dreams you Automall, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. मोठी घाटीच्या शेजारी एक गेट आहे भडकल गेट म्हणून, तिथून 2 मिनिटाच्या अंतरावर माझं ऑफिस आहे ड्रीम्स you Automall म्हणून. माझ्याकडे बरेच गाड्या उपलब्ध आहे. आपल्याकडे तुम्हाला इको भेटल, डिझायर भेटल, Ertiga भेटल, Celerio, Rapid, Superb, A Star, i10, i20, Active model, Eon, WagonR, Grand i10. आपल्याकडे कमीत कमी 50 गाड्या आहे, सगळ्या वेगवेगळ्या व्हॅरियंटमध्ये, वेगवेगळ्या मॉडेलमध्ये. तर या सर्वप्रथम आपण गाडी पाहू मारुती सुझुकी Celerio MH 20मध्ये. मित्रांनो, हे गाडी आहे 2014ची Maruti Suzuki Celerio ZXI, top end model आहे मित्रांनो. ZXI म्हणजे टॉप एंड असतं मॉडेल. Celerio आहे, MH 20, Aurangabad पासिंगची गाडी मित्रांनो. ठीक आहे, VIP number आहे 6225 गाडी नंबर आहे, 2014, फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो. गाडीची ऑफर आपण 3,45,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे, बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. हे गाडी आपल्याला फायनल द्यायची 3,25,000मध्ये. ठीक आहे, हे गाडी 3,25,000मध्ये द्यायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला लोन करायचे असेल, लोनची फॅसिलिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला 2.5 लाख रुपये लोन करून देऊ तुम्हाला. 75,000 रुपये जे उरलेली जे रक्कम राहील ते तुम्हाला डाउन पेमेंट करायची. तुमचे डॉक्युमेंट घेऊन या आणि 75,000 रुपये घेऊन या, याच्यावर आपण लोन करू. ठीक आहे. फक्त आणि फक्त सेलेरिओसाठी तुम्हाला 75,000 रुपये डाउन पेमेंट करायचा, बाकीचं आपण याच्यावर आपण लोन करू. ठीक आहे. तर संदीप भाऊ, आपण नेक्स्ट गाडी कव्हर करू. होंडा इऑन 2018ची गाडी मित्रांनो, MH 21 Jalna पासिंगची गाडी आहे. MH 21 Jalna पासिंगची गाडी मित्रांनो, 2018ची गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. इन्शुरन्स वगैरे पण चालू आहे. याच्या चारही टायर नवे आहे. 56,000 किलोमीटर चाललेले मित्रांनो. 3,45,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. हे गाडी पण 3,21,000ला फायनल देऊ मित्रांनो. हिच्यावर पण 2.5 लाख रुपये आपण लोन करू. वरचे जे आहे 71-72 हजार रुपये तुम्हाला डाउन पेमेंट करायचं, बाकीचं आपण हिच्यावर पण लोन करू मित्रांनो. ठीक आहे. हे झाली आपली होंडा इऑन, 75,000 71,000 डाउन पेमेंट करायचं, बाकीचं आपण लोन करू. तिच्यामध्ये आपल्याकडे जे आहे ना मित्रांनो, जास्तीत जास्त आपलं जे फोकस आहे ते लोकल पासिंगला आहे. ठीक आहे. आपल्याकडे तुम्हाला MH 12, MH 20, MH 21, MH 18, MH 19 हे गाड्या तुम्हाला भेटेल. तर हे जे तिघे गाडी आहे मित्रांनो, फर्स्ट जे गाडी आहे Celerio MH 20 आहे, हे जे इऑन आहे MH 21 Jalna passing आहे, हे नागपूर पासिंगची गाडी आहे. वरना MH 20मध्ये आहे, Swift पण MH 20मध्ये आहे, MH 12मध्ये Ertiga आहे, इको MH 21मध्ये आहे. आपल्याकडे ऑलमोस्ट जो गाडी आहे, ऑलमोस्ट 70% जे गाडी आहे ते सगळे आहे MH 20, MH 21 local पासिंगची गाडी आहे. तर मित्रांनो, हे जे गाडी आहे MH 31मध्ये मारुती सुझुकी WagonR आहे, पेट्रोल, 2018ची गाडी आहे, 2010ची गाडी आहे मित्रांनो. मारुती सुझुकी WagonR 2010ची गाडी आहे. फर्स्ट ओनर आहे, MH 31 Nagpur पासिंगची गाडी मित्रांनो. फर्स्ट ओनर आहे, गाडीत काहीच काम नाही मित्रांनो. याच्यामध्ये ॲडिशनल खर्च हे केलेला आहे. हिला स्क्रीन टाकलेली, 18,000 रुपयाची स्क्रीन टाकलेली हिच्यामध्ये, बडी जे क्रेटामध्ये असते ना बडी लॉंगवाली स्क्रीन टाकलेली आहे. <clears throat> चारही टायर नवीन टाकलेले आहे, सीट कवर पण नवीन टाकलेले आहे मित्रांनो. हिच्यावर ऑलमोस्ट मला मान्य आहे की 40,000 रुपये खर्च केलेले आहे मित्रांनो या गाडीवर. 2,25,000 रुपये ह्या गाडीची ऑफर आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. फॉर एक्झाम्पल, हा डील आपली 2,10,000ला क्लोज झाली तर हिच्यावर आपण 1.5 लाख रुपये तुम्हाला लोन मारून देऊ. ठीक आहे. 1.5 लाख रुपये कधी आपण हिच्यावर लोन मारू तर 60,000 रुपये घेऊन यायचं आणि हे गाडी घेऊन जायचं मित्रांनो. फक्त 60,000 रुपये घेऊन यायचं, तुमचं डॉक्युमेंट घेऊन या, याच्यावर आपण लोन मारू. ठीक आहे. हे आपली Celerio झाली, इऑन झाली, WagonR झाली. आता या तुम्हाला MH 20 Swift दाखवतो.
हे आहे 2011ची मारुती सुझुकी Swift MH 20, Aurangabad पासिंगची गाडी मित्रांनो. सेकंड ओनर गाडी आहे, सिल्वर कलरची गाडी आहे. टायर वायर 70%ची टायर आहे. गाडी चांगली आहे, गाडीत काहीच काम नाही आहे. डिझेल गाडी आहे. मारुती सुझुकी स्विफ्ट VDI 2011 आणि MH 20 Aurangabad पासिंगची गाडी आहे. ठीक आहे मित्रांनो, 3,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. हे ऑफर आहे मित्रांनो, फिक्स प्राईस नाही आहे. 3,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. आपण 2,75,000ला ही गाडी देऊन टाकू तुम्हाला फायनल. 2,75,000ला ही गाडी देऊन टाकू मित्रांनो फायनल फायनल. लोन वगैरेची सुविधा पण याच्यावर उपलब्ध आहे. हे तुम्हाला लोन करायची असेल याच्यावर तर तुम्हाला 1,75,000 ते 2 लाख रुपये दरम्यान तुम्हाला याच्यावर आपण लोन करू तुम्हाला. ठीक आहे. हे याच्यावर अगर 2 लाख रुपये कधी लोन झाला तर तुम्हाला फक्त आणि फक्त 75,000 रुपये घेऊन यायचे आणि बाकीच्या याच्यावर लोन करू आपण. ठीक आहे. हे पण झाली आपली लोकल पासिंग, म्हणजे फर्स्ट झाली आपली Celerio MH 20, नंतर इऑन झाली MH 21 Jalna passing, नंतर झाली आपली WagonR ते MH 31 आणि हे झाली MH 20. ठीक आहे, स्विफ्ट. आता नेक्स्ट गाडी पाहू आपण MH 14मध्ये स्कोडा रॅपिड. हे आपलं जे व्हिडिओ आहे मित्रांनो, हे आपण लोकल पासिंगचा व्हिडिओ बनवतोय. ज्यांना पाहिजे असते ना की यार मला MH 20 पाहिजे, MH 14, MH 21 असं पाहिजे असते ना, तर आपण लोकल पासिंगचा हा व्हिडिओ स्टार्टिंगचा. मुंबई पासिंग पण आहे आपल्याकडे. मग जे आहे आपल्याकडे MH double number म्हणताय जिला लोकल पासिंग, ते व्हिडिओ आपण बनवतोय पहिला व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओ जे असणार आहे आपल्या त्याच्यामध्ये सगळ्या गाड्या दिसणार आहे तुम्हाला. तर हे आहे स्कोडा रॅपिड 2013चं मॉडेल आहे, MH 14 Pune पासिंगची गाडी आहे, VIP number with 3222. मित्रांनो, हा स्कोडा रॅपिड आहे, 2013, फर्स्ट ओनर आहे मित्रांनो. इन्शुरन्स चालू आहे गाडीचा. व्हाईट कलरचा गाडी आहे, गाडीत काहीच काम नाही. सीट कवर पण नवीन टाकलेलं आहे, अलाव व्हील लावलेलं आहे, टायर वगैरे इथे आहे 70%मध्ये. गाडी स्क्रॅचलेस गाडी आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण 3,85,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. ही गाडी 3,51,000ला आपण फायनल देऊ. 3,51,000ला हे गाडी तुम्हाला फायनल देऊ मित्रांनो. हिच्यावर तुम्हाला 2,50,000 ते 2,75,000 रुपये आपण हिच्यावर लोन करू मित्रांनो. तुम्हाला फक्त 75,000 रुपये घेऊन यायचा आणि हे गाडी घेऊन जायचा. स्कोडा रॅपिड फक्त 75,000 रुपये घेऊन या आणि 2013ची फर्स्ट ओनर MH 14मध्ये मित्रांनो. MH 14 म्हणजे पुणे पासिंगची गाडी आहे. फक्त 75,000 रुपये द्या मित्रांनो आणि 2013ची स्कोडा रॅपिड घेऊन जा. हे झाली आपली स्कोडा रॅपिड 2013ची MH 14 पासिंगची. सेम तशीच गाडी आहे MH 35मध्ये. MH 35 Chandrapur Gondia पासिंगची गाडी आहे.
गोंदिया पासिंग असेल. 2013ची गाडी मित्रांनो, हे पण व्हाईट कलरची आहे मित्रांनो. तुम्ही स्वतः पहा, गाडीवर कुठल्याही प्रकारच्या स्क्रॅचेस नाही आहे. खूप चांगली कंडिशनमध्ये गाडी, नॉन ॲक्सिडेंटल आहे मित्रांनो. हे पहा, गाडी उघडी आहे. इंटेरियर पहा, म्युझिक सिस्टम तर दणकाट आहे मित्रांनो. तुम्ही कोणाच्या लग्नाला गेला आणि ह्या व्हिडिओ आणि हे गाडी दरवाजे उघडून कधी वाजला हे टेप, तर तुम्हाला डीजे लावायची गरज नाही मित्रांनो. अशी दणकाट गाडी आहे. ठीक आहे, लग्नाला हे गाडी घेऊन जा, डीजे लावू नका. हे गाडीचे चारही दरवाजे ओपन करा आणि म्युझिक लागवा. <clears throat> डीजेची तुम्हाला गरज पडणार नाही आहे. तर MH 35मध्ये हे जे गाडी आहे मित्रांनो, हे 2013ची गाडी मित्रांनो. हे गाडीचा ऑफर 3,55,000 रुपये गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. हे गाडी तुम्हाला देऊ आपण फायनान्स 3,21,000ला आपण हे स्कोडा रॅपिड फायनल देऊ मित्रांनो. 3,21,000ला मित्रांनो हे आपण स्कोडा रॅपिड फायनल देणार आहे. तर हे आपली झाली स्कोडा रॅपिड 2013ची. मित्रांनो, आपण नेक्स्ट गाडी पाहूया. महिंद्रा स्कॉर्पिओ आहे, 2011ची आहे. आपण तुम्हाला माहिती आहे ना मित्रांनो, हे जे आपला व्हिडिओ जे आहे ते लोकल पासिंगचा व्हिडिओ मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला 5-6 गाड्या दाखवल्या मी. तिच्यामध्ये जे गाड्या आहे संपूर्ण जे आहे पूर्ण लोकल पासिंगची गाडी आहे. कोणी MH 20 आहे, कोणी MH 21 आहे, कोणी जालना पासिंगची गाडी आहे, है ना. तर हे जे आहे गाडी MH 20 Scorpio, तुम्ही स्वतः पहा, MH 20ची हे गाडी आहे मित्रांनो. MH 20 Scorpio 2011च्या मॉडेल आहे मित्रांनो. 4,85,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बटाका थोडाफार कमी होईल मित्रांनो. 4,55,000ला आपण हे गाडी तुम्हाला फायनल लिहू मित्रांनो. 3 लाख रुपये याच्यावर लोन करू, कमीत कमी सांगतो तुम्हाला लास्ट स्टेजला कमीत कमी 3 लाख रुपये याच्यावर लोन करू. बाकीचा जे अमाऊंट राहील ते तुम्हाला लोन करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकल पासिंग म्हणजे 34 चंद्रपूर पासिंगची TUV 300 गाडी आहे मित्रांनो. एक 2016ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी मित्रांनो. TUV 300 आहे, T4 model आहे गाडीचा. चारही टायर नवीन टाकलेले आहे हिला आणि रिव्हर्स कॅमेरा वगैरे आहे. AC फुल चिल्ड आहे. 7 सीटर गाडी आहे. DI engine असते हिला. आपले जे सुमोला DI engine असते ना, हिच्यावर पण DI engine आहे. ठीक आहे. तर हा गाडीचा ऑफर आपण 5,55,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. 5,25,000ला हे गाडी तुम्हाला फायनल देऊ. याच्यावर तुम्हाला 4.5 लाखपर्यंत आपण लोन करून देऊ तुम्हाला. फक्त जे राहिलेले 75,000 रुपये डाऊन पेमेंट करा मित्रांनो. किती? फक्त 75,000 रुपये डाऊन पेमेंट करा आणि TUV 300 2016 model, ते पण फर्स्ट ओनर MH 34मध्ये ते घेऊन जा मित्रांनो. ठीक आहे. हे झालं आपला स्कॉर्पिओ झाली, TUV 300 झाली. आता पाहू आपण MH 21ची जालना पासिंगची इको.
मित्रांनो, हे जे इको आहे ना, इको 2011ची आहे, जालना पासिंगची गाडी आहे, MH 21. ठीक आहे. गाडी फुल टाईट कंडिशनमध्ये मित्रांनो. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचे काही काम वगैरे नाही आहे. आणि हे 5 सीटर आहे मित्रांनो. ACवाला जे मॉडेल असतं ना त्याला 5 सीटर असते, 7 सीटरला AC नसतं. ठीक आहे. हे प्युअर पेट्रोल 2011ची गाडी आहे आणि MH 21 आहे. तर हे याचा ऑफर आपण 2,55,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. 2,25,000ला आपल्याला हे गाडी द्यायची एकदम फायनल मित्रांनो. तिच्यामध्ये 1 रुपया कमी नाही होणार. 2,25,000ला तुम्हाला हे गाडी देऊ. तिच्यामध्ये तुम्हाला 1.5 लाख रुपये आपण तिच्यावर लोन मारू. फक्त तिच्यामध्ये पण 75,000 रुपये जे आहे तिच्यावर लोन करायचे, 75,000 रुपये लोन करायचा आणि 75,000 रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि जे 1.5 लाख रुपये आपण याच्यावर लोन मारू. तर मित्रांनो, आपला जे आजचा जे व्हिडिओ आहे ते मॅक्सिमम जे आहे आपल्याकडे लोकल पासिंगची गाडी आहे. ठीक आहे. कमीत कमी तुम्हाला 10 गाड्या दाखवल्या आहे मी, ते सगळं लोकल पासिंगची गाडी आहे. म्हणजे कोणी MH 12 आहे, कोणी MH 14 आहे, MH 35, MH 34, MH 20, MH 21. तरी आपले MH 21चे गाड्या आणि लोकल पासिंगच्या गाड्याचा हे व्हिडिओ होता. आता जे नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आपला त्याच्यामध्ये सगळ्या गाड्या तुम्हाला भेटणार आहे. तर एक MH 12मध्ये आपण Ertiga पण कव्हर करू या. तर मित्रांनो, आपली नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकी Ertiga VDI SHVS model आहे, 2017चा मॉडेल आहे मित्रांनो. सेकंड ओनर गाडी आहे, MH 12मध्ये, MH 12 Pune पासिंगची गाडी आहे. 8,55,000 रुपये हा गाडीचा ऑफर आहे. बैठका थोडाफार कमी होईल मित्रांनो. 8,25,000ला हे गाडी फायनल द्यायची आहे. पुणे पासिंगची गाडी आहे मित्रांनो. हे लोकल पासिंगची गाडी झाली. याच्यामध्ये तुम्हाला टवेरा पाहिजे असेल तर टवेरा 2011ची आहे, MH 21 Jalna पासिंगची गाडी मित्रांनो. ते गाडी थोड्याच वेळात येणार आहे. ते तिचा फोटो वगैरे पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही टवेरा म्हणून लिहा, तुम्हाला तिचे फोटो पण पाठवतो. ठीक आहे. ते 2011ची टवेरा पण आहे, ते मला आत्ताच आठवत आली तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितले. ठीक आहे. नेक्स्ट गाडी आपली हुंडाई वर्ना MH 20मध्ये औरंगाबाद पासिंगची गाडी आहे. 2012ची गाडी आहे. वर्ना 1.6 SX फ्लोटिकवाला मॉडेल आहे, 1.6. 2012ची गाडी मित्रांनो, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची ऑफर आपण 4,45,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडाफार कमी होईल. 4.25 लाख रुपयाचा हे गाडी द्यायची आहे. 3.5 लाख रुपये आपण याच्यावर लोन करू तुम्हाला. फक्त जे राहिलेली रक्कम आहे 75,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं, बाकीचा लोन आपण करू. हे आपला झाला लोकल पासिंगचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला माझे ऑफिसचा ॲड्रेस सांगतोय, dreams you automall, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. माझे तिघे नंबर दिलेले आहे तुम्हाला. तिघे नंबरवर तुम्ही कोणी नंबरवर कॉल करा, कोणी नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा का मला हे गाडी पाहिजे असेल तर तुम्हाला ते गाडी आपण पाठवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.